खमंग, जाळीदार आणि झटपट होणारा असा हा ढोकळा अगदी कमी साहित्यामध्ये आणि अगदी सोपी पद्धत इथं मी ढोकळा बनवण्यासाठी आजच्या रेसिपीमध्ये सांगितली आहे. तुम्हाला कधीही नाश्ता काय करायचा जर प्रश्न पडत असेल तर असा हा जाळीदार ढोकळा तुम्हाला कधीही मनात येईल तेव्हा तुम्ही हा बनवू शकता. तर थोडाही वेळ न घालवता हा ढोकळा कसा बनवायचा ते बघूयात. तर इथं पहिल्यांदा काय घेतले की एक मिक्सरचं जार घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दोन लिंबू पिळून एका वाटीमध्ये मी रस काढला होता आणि तो आता हा मी जारमध्ये घालून घेतला आहे. दोन मीडियम साईजचे किंवा मोठे जरी लिंबू घेतले तरी चालेल. आता त्यामध्ये घालूयात दोन चमचे होईल इतपत साखर घालायची. त्यानंतर पाव वाटी होईल इतपत तेल घातलं घालून घेऊयात. तेलामुळे छान असा आपला ढोकळा मऊ स्पॉन्जी असा होतो, त्याच्यामुळे पाव वाटी तेल घालायचं आणि चवीनुसार मीठ घातले तर अर्धा चमचा होईल इतपत मीठ आणि पाव चमचाला पण कमी हळद घातले. हळद जास्त घालू नका, नाहीतर काय होतं की ढोकळा लालसर होतो. आता बेसन बघूयात. तर एक वाटी असा चांगली दाबून अशी एक वाटी मी बेसन घेतले. कुठलीही एक वाटी तुम्ही सिलेक्ट करा आणि त्या वाटीने बेसन घ्या. आणि परत मी एक अर्धी वाटी होईल इतपत मी बेसन घेतले, म्हणजे टोटल दीड वाटी बेसन आपण घेतलेलं आहे. आता पाणी बघा, एक वाटी होईल इतपत मी पाणी यामध्ये घालणार आहे. तर त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घातले आणि आता आपण हे ग्राइंड करून घेऊयात. तर एक तीन ते चार मिनटं छान असा मी ग्राइंड करून घेतले. तर बघू शकता अजूनही आपलं हे ठीक वाटते. तर आपण यामध्ये थोडं पाणी घालून घेऊयात. तर मी परत एक पाव वाटी पाणी घेतले, थोडंसं घालते पण त्यातलं, आणि या पद्धतीने मिक्स करून घेऊयात. तर एकदम पण पातळ नाही आणि एकदम पण घट्ट असं नाही. कन्सिस्टन्सी तुम्हाला मी दाखवणार आहे, तो तुम्हाला पुढे मी कन्सिस्टन्सी दाखवते, म्हणजे तुम्हाला परफेक्ट कन्सिस्टन्सी काय आहे ते पण कळेल. आता काय करूया की पहिल्यांदा डब्याला तेल लावून घेऊयात. तर सव्वा वाटी पाणी घेतलं होतं, त्याच्यातलं पण सव्वा वाटीमधलं पण पाणी थोडं राहिलेलं आहे. आता छान असं डब्याला तेल लावून घेतले. आता हे बॅटर बघू शकता तुम्ही, या पद्धतीने एकाच फ्लोमध्ये खाली भांड्यामध्ये पडतं. याच पद्धतीने आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. आता इकडं मी कढईमध्ये पाणी पण तापवून ठेवलेलं आहे. पाणी आधीच तापवायला ठेवायचं सोडा घालायच्या आधी. आता इथं मी अर्धा चमचा खायचा सोडा घातला आहे. खायचा सोडा घालायच्या आधीच पाणी ठेवायचं, म्हणजे पाणी उकळी आले की पटकन आपण हे ढोकळा आपण बेक करण्यासाठी ठेवू शकतो. छान असा सोडा घातल्यानंतर फेटून घेऊयात. तर इथं मी खायचा सोडा घातला आहे, तुम्ही बेकिंग पावडर इनो पण घालू शकता, इनोचा पूर्ण पाऊच. छान असं फेटून घ्यायचं. तर बघू शकता अगदी फ्लफी असं हे आपलं पीठ तयार झालं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं सोडा घातल्यानंतर तीन ते चार मिनटं, आणि आता आपण हे डब्यामध्ये काढून घेऊयात.
आणि डबा एक दोन ते तीन वेळा टॅप करून घ्या, जी काही एअर आहे ती निघून जाईल. आणि इकडं पाणी पण आता उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण स्टँड ठेवूया. तुमच्याकडे जर स्टँड असं नसेल तर एखादी प्लेट तुम्ही ठेवली तरी चालेल. आणि आता हा डबा ठेवून देऊयात आणि झाकण लावून आता वीस मिनटं ढोकळा बेक होण्यासाठी ठेवून द्यायचा. फक्त एक दहा मिनटानंतर चेक करा, पाणी शक्यतो आटण्याची शक्यता असते म्हणून फक्त चेक करा. आणि आता ढोकळा बरोबर वीस मिनटानंतर चेक करूयात. तर बघू शकता अगदी छान असा आपला ढोकळा बेक झाला आहे. नाईफला जास्त चिकटत नाही आहे, कुठेही मिश्रण चिकटत नाही आहे. आता आपण हा काढून घेऊयात. पूर्णपणे थंड होऊ द्यायचा, मगच डब्यातून ढोकळा काढून घ्यायचा. आता ढोकळा थंड होते तोपर्यंत त्याचं पाणी बघूयात करूयात. तर इथं मी दोन चमचे होईल इतपत भांड्यामध्ये तेल घातले. आता एक चमचा छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये घालूयात कढीपत्ता. कढीपत्त्याचे एक पंधरा ते सोळा पानं घालून घेतले. त्याच्यानंतर हिरवी मिरची एक चार हिरव्या मिरच्या उभ्या अशा मी चिरून घेतल्या होत्या त्या घालून घेऊयात. आणि आता एक ग्लासभर होईल इतपत पाणी घालून घेऊयात. आणि साखर आता मी इथे एक चमचा साखर घातले. तुम्हाला जर थोडं गोडसर हवं असेल तर तुम्ही अजून एखादा चमचा या घालू शकता. आणि इथे परत एक अर्धा लिंबूचा मी रस काढून घेतला होता तोही घालून घेतला आहे. थोडंसं मीठ घातलं आहे चवीनुसार, पाव चमचा होईल इतपत. आता ह्याला छान अशी उकळी आणू द्यायची. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि एक तीन ते चार मिनटं परत हे ठेवून द्यायचं. तर इथं मला गोड थोडं कमीच वाटत होतं म्हणून मी एक चमचा अजून घातलेले आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर मी परत गॅसची फ्लेम लो करून तीन ते चार मिनटं पाणी उकळून घेतले चांगलं. आता गॅस बंद करूयात. ढोकळाही आपला पूर्णपणे थंड झालेला आहे. तर एखाद्या नाईफच्या साहाय्याने तुम्ही याच्या कडा सोडवून घेऊ शकता. तर आपण याच्या कडा सोडवून घेऊयात. तर इथं ढोकळ्याला नाईफ लावायची गरजच नाही, अगदी छान असा आपला हा ढोकळा ॲटोमॅटिक डब्यातून निघलेला आहे. बघू शकता मस्त असा स्पॉन्जी असा आपला इथं ढोकळा तयार झाला. अगदी सोपी पद्धत आहे. ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत त्या फॉलो करा आणि या पद्धतीने तुम्ही ढोकळा बनवा. तुम्हाला मी कट करून दाखवते. तर बघू शकता अगदी छान असा जाळीदार आपला ढोकळा इथं तयार झाला. चार ते पाच लोकांचा नाश्ता एक दीड वाटी बेसनमध्ये आरामात होतो. तर बघू शकता छान अशी ब्रेडसारखी जाळी ढोकळ्याला दिसते. जितपत तुम्हाला आता खायचं असेल तेवढा तुम्ही कट करून घ्या आणि त्याच्यावरती पाणी टाकून तुम्ही हा ढोकळा खाऊ शकता. राहिलेला तुम्ही ठेवून देऊ शकता. तुम्हाला जेव्हा केव्हा खायची इच्छा होते तर तुम्ही तो खाऊ शकता. तर इथं मी या पद्धतीने मस्त असा ढोकळा कट करून घेतला आहे. जवळून दाखवते, बघू शकता.
आता आपण जे काही पाणी केलं होतं ढोकळ्याचं ते आता आपण वरून तडका जो केला होता तो घालून घेऊयात. फक्त हळदीचं प्रमाण योग्य घाला, जेवढं सांगितलं आहे तेवढंच, म्हणजे आपला ढोकळा लालसर दिसणार नाही. आणि ज्या काही टिप्स सांगितल्या ते फॉलो करून तुम्ही नक्की ह्या ढोकळ्याची रेसिपी करून बघा. तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्सशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.